तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनेका नवीन व्हिडिओमध्ये, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर थंबनेल आणि टायटलवरून समजलं असेल की आपल्या आजच्या या व्हिडिओचा मुद्दा काय असणार आहे. तर तुम्ही सर्वजण बिग बॉस बघतच असाल, पण काल जे आपल्याला बिग बॉसच्या घरात पाहायला मिळालं, अतिशय सुंदर असे दोन टास्क आपल्याला बिग बॉसच्या घरात पाहायला मिळाले. एक म्हणजे बीबी करन्सीचा टास्क आणि दुसरा म्हणजे कॅप्टन्सीचा टास्क. हे दोन्ही टास्क आपल्याला पाहायला मिळाले. मागील कॅप्टन्सीचा टास्क काही कारणामुळे रद्द झाला होता, तर आता काल तो टास्क आपल्याला पुन्हा कॅप्टन्सी पदाचा पाहायला मिळाला. कॅप्टन असल्यामुळे घरात खूप काही चुका होत आहेत, काही सदस्य झोपत आहेत, काही सदस्यांकडून चुका होत आहेत. कोणच घराची जिम्मेदाऱ्या पूर्ण अतिशय चांगल्या ह्याने पार पाडत नाही. मग काल आपल्याला कॅप्टन्सीचा टास्क पाहायला मिळाला. आणि काल बिग बॉसच्या घरात जो पहिला टास्क झालेला तो म्हणजे बीबी करन्सीचा. तर बिग बॉसच्या घरात बीबी करन्सी कमवण्यासाठी सर्व सदस्य टास्क खेळत होते व टास्क हा जोडींचा टास्क होता. दोन दोन एक सदस्यांचा जोडी बनवली होती बिग बॉसने. या जोडीत तो टास्क पूर्ण करायचा होता. आणि बिग बॉसने सर्व जोड्या पाडल्या होत्या. डीपी दादा वर्षाताई होत्या, सूरज अंकिता, पॅडी संग्रामदादा, परत अरबाज जान्हवी, निक्की आणि अभिजित ह्या जोड्या बिग बॉसने पाडल्या होत्या. तर या जोडीत सर्वात जास्त बीबी करन्सी कोणी कमवली हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि कॅप्टन्सी टास्कमध्ये काल काय घडलं, कॅप्टन्सी टास्क पूर्ण अजून झालेला नाही, आजच्या भागात तो आपल्याला पाहायला मिळेल की कोण घरातला कॅप्टन होईल. तर काल बीबी करन्सी सर्वात जास्त कोणत्या जोडीने कमवली, तर काल 3 जोडीने बीबी करन्सी कमवली व त्यातले सर्वात जास्त बीबी करन्सी कमवणारी जोडी म्हणजे टीपी दादा आणि वर्षाताई. आणि 2 नंबरला म्हणजे काय, आणि 2 नंबरला सर्वात जास्त बीबी करन्सी आणणारी जोडी होती अभिजित आणि निक्की. आणि त्यांच्यानंतर जी जोडी बीबी करन्सी घेण्यात यशस्वी झाली ती म्हणजे पॅडीदादा आणि संग्राम चौगुले. अभिजित, सूरज अंकिता आणि जान्हवी अरबाज ही बीबी करन्सी आणण्यासाठी जोडी पात्र ठरली नाही. या 3 जोडीने बीबी करन्सी आणली व जवळपास 80,000 रुपये बीबी करन्सी आपल्याला काल या टास्कमध्ये कमवलेली दिसली. तर सर्वात जास्त बीबी करन्सी या 2 जोडीने आणली. त्या 2 जोड्या म्हणजे डीपी दादा, वर्षाताई आणि अभिजित आणि निक्की. तर त्यानंतर जो टास्क झाला तो म्हणजे कॅप्टन्सीचा टास्क. कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये सुद्धा 2 टीम पाडल्या गेल्या होत्या. एक टीम जी होती ती म्हणजे अंकिता, संग्रामदादा, जान्हवी, पॅडीदादा आणि अभिजित ही बी टीम होती व ए टीम जी होती ती म्हणजे अरबाज, निक्की, डीपी दादा, सूरज आणि वर्षाताई या 2 टीमा काल बिग बॉसने पाडलेल्या. आणि या टीममध्ये देखील बिग बॉस जे जे नाव घेणार होते त्या 2 व्यक्ती पुढे येऊन जो टास्क म्हणजे अंड्याचा टास्क होता ते अंडे उचलून आपल्याला जो सदस्य घरात नॉमिनेट करा कॅप्टन्सीसाठी अपात्र आहे त्याच्या घरट्यात नेऊन ठेवायचे होते व त्याचे कारण सांगायचे होते. तर पहिली जी जोडी होती ती म्हणजे संग्राम, अरबाज, जान्हवी आणि निक्की ही जोडी गेली होती. अरबाजने अतिशय सुंदर असा गेम खेळला. अरबाजने त्या दोन्ही सदस्यांना पुढल्या टीमच्या म्हणजे संग्राम आणि पकडून निक्की जे अंडं होते ते निक्की घेऊन जाऊन ज्या ज्या सदस्यांना अपात्र ठरवायचं होतं त्यांना ठरवत होती. पण संग्रामचा गेम आपल्याला डाऊन दिसला. संग्रामने देखील पहिल्यांदा जे त्याच्याबरोबर झालं ते लक्षात घेऊन संग्राम देखील अरबाजला अडवायला पाहिजे होतं, हे सर्व सदस्याचं प्रेक्षकांचंही मत आहे. पण ते संग्रामने केलं नाही. पण दोन्ही त्या सदस्यात दोन्ही नॉमिनेट अपात्र झालेले सदस्य म्हणजे अंकित आणि पॅडीदादा हे कॅप्टन्सी कार्यातून बाद झालेले आहेत. तर मित्रांनो, हा आजचा आपला या व्हिडिओचा मुद्दा होता. तुम्हाला कसा आजचा व्हिडिओ वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच आपण नवनवीन मुद्दे तुमच्यापर्यंत आणत राहू, व्हिडिओ आणत राहू. धन्यवाद.